Wardha शहरात भुयारी गटर योजनेच्या अंतर्गत मोठा निधी अ, देण्यात आलेला होता, पण ती अजूनही अपूर्णच दिसत आहे. यावर आपलं काय मत आहे?
ही भुयारी गटर योजना नसून बुवारी गटर योजना आहे. बारा तर जनतेचे बादले आहे, कारण की शहरामध्ये कुठेही साफसफाई होत नाही. आपण बघा, मार्केट परिसरातही पुष्कळशे जागा अशा आहे का जिथं कचऱ्याचे ढिगं पडून आहे. वारंवार अधिकाऱ्यांना फोन करूनही अधिकारी म्हणतात की आमच्या पा आमच्याजवळ टीम नाही आहे. ह्या गांधी जिल्ह्यामध्ये स्वच्छतेचा पूर्ण लाभ मिळाला पाहिजे, कारण का गांधीजी आणि स्वच्छतेचा खूप फार जुना संबंध आहे आणि पूर्ण पूर्णपणे अनसक्सेस योजना आहे ही. एकशे दहा करोड रुपये निधी लावूनही ह्या योजनाचे काही लाभ भेटले नाही. योजनापायी पुष्कळशा लोकांचे अपघात झालेले आहे इथं वर्धे वर्धेमध्ये बघत आहोत. दोन तीन ठिकाणी जिथे गड्डे करून ठेवले आहे, गटरचे झाकण वगैरे सुद्धा नाही लावले, तिथं पुष्कळशे लोक खालतं पडून राहिले. का संबंधित ठेकेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याऐवजी आज नगर परिषदचे अधिकारी त्यांना मानपान देऊन नगर परिषदेमध्ये त्यांच्यासमोर ब बसव बसवत आहे. यावर लक्ष द्या. जर लक्ष नाही दिलं तर माझ्या पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून यावर तीव्र आंदोलन घेण्यात येईल.
वर्धेतील विकास झालाय भकास. वर्धेत मोठ्या प्रमाणावर जनतेचा पैसा खर्च करून जनतेचे आरोग्य, शहरातील स्वच्छता आणि सांडपाण्याच्या योग्य नियोजनासाठी भुयारी गटर योजना राबवण्यात आली. मात्र एकशे दहा करोड रुपये खर्च करूनही ती अद्याप सुरू झाली नसल्याने विरोधकांद्वारे बुहारी गटर योजना म्हणत आक्षेप घेतला गेले. रस्त्याच्या मधोमध खोदकाम केल्याने रस्त्यांसह त्यावर केलेलं सिमेंटीकरण तसेच चेंबरमुळे अपघाताचे प्रमाण वाढले. या वाढत्या अपघातांना जबाबदार कोण? नागरिकांच्या सुविधेसाठी बनवलेल्या गटार योजनेने लाभ कमी, नुकसान जास्त झाल्याचे चित्र शहरात दिसत आहे. या निष्फळ भुयारी गटार योजनेचे खराब काम करणाऱ्या कंत्राटदारावर तसेच जनतेचा निधी व्यर्थ करीत स्वतःचे खिसे भरणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर त्वरित चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शिवसेना उबाठा गटाद्वारे करण्यात आली असून चौकशी न केल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. पलाशू माटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.